Daryapur तालुक्यात मतदान शांततेत, कुठेच अनुसूचित प्रकार घडला नसून पोलिसांचा तगडा बंदोबस्त दिसून आला. प्रतिनिधी रामेश्वर माकोडे. नुकतेच झालेले विधानसभा निवडणुका पार पडले. अमरावती जिल्ह्यातून एकमेव असलेले दर्यापूर अंजनगाव विधानसभाची निवडणूक अमरावती जिल्ह्यातून एकमेव असलेले दर्यापूर अंजनगाव विधानसभेची निवडणूक सुद्धा आज पार पडली. यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदारांनी मतदान करून आपले कर्तव्य बजावले. दर्यापूर तालुक्यात शांततेत मतदान पार पडले असून उमेदवारांचे भाग्य मतपेटीत बंद झाले असून 23 तारखेला शनिवारी कोणाच्या भाग्य खुलील ते सांगता येत नाही. नागरिकांच्या सांगण्यानुसार महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन लवटे यांचे पारडे जड असल्याचे दिसून येत आहे. तसेच यांच्या मागे मागे युवा स्वाभिमान पक्षाचे रमेश बुंदले हे सुद्धा यांना टक्कर केल्याची चर्चा तालुक्यात सुरू आहे.
मी तर मतदानाचा हक्क बजावलाच आहे आणि मी जनतेला हे आवाहन करतोय की जास्तीत जास्त लोकांनी आणि पर्सेंटेजनी मतदान करायलाच हवं आहे. तो आपला अधिकार आहे आणि अधिकार हा निभावलाच गेला पाहिजे.
Rameshwar Makode, the Sting Operation News, Daryapur.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.